नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं Green gold Agri आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. आज मी तुम्हाला दाखवणार आहे एकाच क्षेत्रामध्ये 1 एकरमध्ये जवळजवळ 5 ते 7 प्रकारची पिकं आपण कशा पद्धतीने करू शकतो. मित्रांनो, तुम्हाला जर उत्पादन घ्यायचं असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. त्यासोबतच जे शेतकरी आपल्या Green gold Agri चॅनलवर नवीन आले असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत नोटिफिकेशन बेल ऑन करा, म्हणजे आलेल्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन हे तुम्हाला मिळेल. तर मित्रांनो, या ठिकाणी आपण 5 पिकं करतोय आणि आणखीनही 2 पिकं नियोजित आहेत. तर जागा जेवढी पुरेल त्यामध्ये आपण ती पिकं करणार आहोत. तर आता याच्यामध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे की पॅटर्न जो आहे हा मी कशा पद्धतीनं चालवतोय किंवा कशा पद्धतीनं हा तयार करतोय. तर इथं तुम्ही पाहू शकता आता फ्लावरची ही रोपं आहेत जी आलेली आहेत. काही ठिकाणी आपण ज्या ठिकाणी ओपन स्पेस आहे, जसं की तुम्हाला इथं पहा हे ड्रीप जे दिसतंय अशा ठिकाणी काही मोकळी जागा आहे, तर त्या ठिकाणी आपण लसूण लावतोय. काही ठिकाणी आपण कांदा पण लावला आहे घरच्या पुरता, परंतु घेऊ शकतो आपण तेही पीक घेऊ शकतो. आता याच्यामध्ये हे 2 पिकं आहेत जे आपण खूप कमी क्वांटिटीमध्ये केलेत, परंतु मुख्य पीक आता आपण कोणते करतोय तर याच्यामध्ये तुम्ही इथं पाहू शकताय की ही जी आता उगून निघालं आहे हे आहे डांगर, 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 सगळी डांगर आहेत. म्हणजे सुरुवातीला डांगर लावलं आहे त्यामुळं जी पहिली जागा ओली झाली त्या ठिकाणी आपण डांगर लावलं आहे, म्हणजेच थोडक्यात झिगझॅग लागवड पण त्याची झाली आहे, म्हणजे आपल्याला अंतरसुद्धा मेंटेन राहत आहे. त्यानंतर इथं आपली फ्लावर लागवड चालू आहे. आता यामध्ये तुम्हाला लांबी रुंदी सांगायचं झाल्यास साधारण 21 बेड आपले या 1 एकर क्षेत्रामध्ये पडलेले आहेत. आणि जर तुम्ही हे होल पाहिले तर बेडला दोन्हीही बाजूनी होल आहेत, सव्वा सव्वा बाय सव्वाचे जे होल आहेत तर हे होल या ठिकाणी पाडलेले आहेत. तर आता या ठिकाणी आपण 1 एकर क्षेत्रामध्ये किती क्वांटिटीमध्ये बसवू शकतो पहा. तर आता इथं मध्ये आपली बारटोक वांगी लागणार आहेत. तर बारटोक वांगी जे आहेत साधारण 2500 रोपं आपली या 1 एकरमध्ये बसणार आहेत आणि अंतर असणार आहे 7 बाय 3. तर ही पहिली मुख्य लागवड. त्यानंतर एका बाजूला डांगर, एका बाजूला फ्लावर, हे झाली मुळात मुख्य 3 पिकं. आता याच्यामध्येही जर होल जर आपण मोजले तर सर्वसाधारणतः 250 जरी आपण एका बेडला पकडले एका बाजूला तरी साधारण 500 जे होल आहेत तर हे आपल्याला एका बेडला मिळतात. म्हणजे तुम्ही विचार करू शकता 10,000 होल आपल्याला एका मल्चिंगला आहेत, म्हणजे 1 एकर मल्चिंगमध्ये आहेत. तर 10,000मध्ये आपण अर्धी जी आहेत म्हणजे साधारण 5,000, तर 5,000 आपण डांगरचं सीड बसवलं आहे, 5,000 आपल्याकडं होल आहेत. तर याच्यामध्ये आता 3,000 मी फ्लावर बसवतो आहे, राहिली 2,000. तर या 2,000मध्ये आणखी एक पीक माझं बसणार आहे, ज्याच्यामध्ये माझा विचार चालू आहे की रेड जेवेलची जी सकाटाची कंपनीची जी लाल कोबीची व्हरायटी आहे ती मी लागवड करतो आहे. तुम्हीही लागवड करू शकता, परंतु तुमच्याकडे जर मार्केटिंग असेल तरच या पिकांमध्ये पडा, नाहीतर मग तुम्हाला जी पिकं चांगली वाटतात ती तुम्ही त्याच्यामध्ये करू शकता. आता मी काही थोडंसं वेगळं पण पॅटर्न राबवला आहे. आता यामध्ये माझे 4 पिकं लागवड होणार आहेत. एक सकाटाचा लाल कोबी, दुसरं फ्लावर, तिसरं डांगर आणि चौथं वांग. आता हे 4 पिकं मुख्य लागवड झालीत. याच्यामध्ये आणखी 2 पिकं आपण टाकलेत, ते म्हणजे एकतर कांदा जो घरच्यापुरताच आहे परंतु तो सुद्धा त्या पिकामध्ये येतो, आणि जे शेवटचं पीक आहे तर ते म्हणजे लसूण. आता लसूण मी मोकळ्याच बेडवर टाकतोय आणि विशेष म्हणजे बाउंड्रीने टाकतोय. आता या ठिकाणी इथं थोडंसं मोकळं आहे आणि हा जो 1 नंबरचा बेड आहे तर 1 नंबरचा बेडसुद्धा जवळजवळ 50 फूट पलीकडं मोकळा आहे, तर तिथंही आपलं लसूण बसणार आहे. आणि याच्याही पलीकडं ज्या ठिकाणी डांगरचं रोप मरणार आहे, ज्या ठिकाणी फ्लावरचं रोप खराब होणार आहे किंवा मरणार आहे, ज्या ठिकाणी सकाटाचं जे लाल कोबीचं रोप बसल्या जाणार आहे त्या ठिकाणीसुद्धा थोडीफार मर जी आहे ही होऊ शकते. आपण एक 5% पकडूयात की ज्याच्यामध्ये साधारण 250 होल जरी मला सापडले तरी 250 होलमध्ये मी त्याच्यामध्ये काहीतरी वेगळी पिकं करू शकतो, ज्याच्यामध्ये एकतर झेंडू मी त्या ठिकाणी लावू शकतो, कारण मधमाशींचा आपल्याला फायदा होणार आहे. कारण ऑर्गॅनिक करतोय म्हटल्यावर मधमाशीचं तसंही टेन्शन नसणार आहे, परंतु तरीसुद्धा गरजेपुरतं जर रासायनिक स्प्रे देण्याची वेळ आली तर अशा परिस्थितीमध्ये मधमाशींची मात्र कमतरता होणार नाही, कारण डांगर हे खूप सेन्सिटिव्ह पीक आहे, सेटिंग होणं थोडंसं मुश्किल आहे. त्याच्यासाठी सेटिंगला प्रॉब्लेम येऊ नये म्हणून आपण या ठिकाणी ज्या ठिकाणी पण आपल्याला 200 जरी रोपं या ठिकाणी बसले तरी त्या ठिकाणी आपल्याला झेंडू विक्रीचा काही त्याच्यामध्ये संबंध नाही आहे. झेंडू एवढ्यासाठीच की फक्त मधमाशी यावी किंवा मधमाशीला कळावं की इथं झेंडू आहे, ती बसण्यासाठी. त्यानंतर ज्या ठिकाणी आपण मोकळी जागा आहे त्या ठिकाणी आपण लसूणच का बसवतोय, तर घरच्या पुरता तर लसूण लागतोच, परंतु लसणाचा आणखी एक फायदा आहे तो म्हणजे की लसूण हा एक सिक्युरिटी पीक आहे किंवा काही थ्रिप्स माव वगैरे जर आलं तर तो बाहेरच्या बाहेरच कंट्रोल होईल. त्यानंतर लसणाच्या वासामुळं जे आहेत तर इतर कीड लवकर अटॅक त्या ठिकाणी करणार नाही आणि खाण्यापुरता लसूणसुद्धा होईल. काय जर झालाच चांगल्यापैकी, जर समजा 50 किलो झाला तर 50 किलो तर आपण ठेवणार नाही, परंतु 20-30 किलो जरी त्याच्या ठिकाणी विक्री झाला तरीसुद्धा 10-12 हजार रुपये त्या लसूणमधून सुद्धा मिळतात. आता या ठिकाणी आपली क्वांटिटी जी आहे तर साधारण 3500 रुपये आपण फ्लावर मागवलेला आहे. 3-1 हजार, साधारणतः 2000 किंवा 1500, 1500पर्यंत आपण लाल कोबी लावणार आहोत सकाटा कंपनीचा. बाकी माहिको MPH 01 याच्या आपण जवळजवळ 15 पॅकेट लागवड केलेली आहे, म्हणजे जवळजवळ 4.5 ते म्हणजे 4500 ते 4700पर्यंत बी आपलं लागलेलं आहे. तर एकंदरीत असं नियोजन आपण या ठिकाणी केलेलं आहे आणि जवळजवळ एका एकरमध्ये एकाच टप्प्यात म्हणजे एकाच वेळेला 7 पिकं आपण या ठिकाणी घेतोय आणि निश्चित हा पॅटर्न जो आहे हा फायदेशीर ठरणार आहे. आता हा फायदेशीर कसा ठरणार आहे हे सांगतो, याच्या मागं माझं कॅल्क्युलेशन काय आहे. आता बरेच शेतकरी म्हणतात की एवढं काही कामाचं नाही आहे, हे फायद्याचं नाही आहे, तर मी विचारपूर्वकच हे सगळं नियोजन केलेलं आहे. याच्यामध्ये जवळजवळ 40,000 रुपये आपला खर्च झाला आहे. तर आता या जमिनीसाठी मी जो काही खर्च केला आहे तर याच्यामध्ये आपण 500 किलो वर्मी कंपोस्ट वापरलेला आहे, जे ट्रीटेड आहे, म्हणजे ज्या ठिकाणी म्हणजे गांडूळ खतांचा प्रोजेक्ट आहे मळीवर, ते मळीचं खत आपण त्या ठिकाणी वापरलेलं आहे, त्याच्यावर वेगवेगळ्या बॅक्टेरियांचा वापर केलेला आहे, म्हणजेच थोडक्यात सेंद्रिय खत आपण त्या ठिकाणी वापरले. एकरी 500 किलो, 2 सिंगल सुपर फॉस्फेट, 2 10 26 26, 1 मिक्स मायक्रोन्युट्रिएंट 50 किलोची बॅग, एवढं आपण त्याच्यामध्ये वापरलं आहे. आणि त्याच्यानंतर ज्यावेळेस आपण डांगर लागवड केली तर डांगर लागवडीसाठी बुरशी लागू नये म्हणून ट्रायकोडर्मा सुडोमोनास आणि एक इकोस्ट्रॉंग म्हणजेच पॉवर याचे आपण आळवणी केलेली आहे. आता ज्यावेळेस आपली पूर्ण लागवड होणार आहे म्हणजे फ्लावर, वांगी आणि डांगर, तर त्यावेळेस एक प्रॉपर पहिला डोस आपला जाणार आहे, त्यावेळेस तुम्हाला पूर्ण माहिती दिली जाईल. तर एकंदरीत हे नियोजन तुम्हाला कसं वाटलं नक्की कळवा. आणि तुम्ही या पद्धतीनं कधी नियोजन केलं आहे का? जर केलं नसेल तर या वर्षीपासून तयारीला लागा आणि असं नियोजन करा, कारण येणारा काळ जो आहे हा भाजीपाल्यासाठीच नाही तर प्रत्येक पिकासाठी वाईट असणार आहे. आणि हे मी तुम्हाला आत्ता सांगतोय, म्हणजे फारसा काही दांडगा अनुभव नाही आहे माझ्याकडं, परंतु जे काही मला पुढं दिसतंय तर तेच मी तुम्हाला सांगतोय. कारण भाजीपाल्यासाठी 2025 हे सगळ्यात वाईट वर्ष हे असू शकतं. पुढे पावसाळा पडल्यानंतर जर हाल झाले तर त्यावेळेस तर रेट वाढतील, पण आत्ताचं जी कंडिशन आहे ज्या ठिकाणी आत्ता मला जे दिसतंय तर ते थोडंसं वाईट अनुभव मला वाटत आहेत की बऱ्याच पिकांना रेट राहणार नाही आहेत, थोड्याफार पिकांना रेट राहतील. तर त्या ठिकाणी कोणता भाजीपाला कधी करावा याचा नक्की अंदाज घ्या. जी पिकं जास्त लागवड आहेत त्या लागवडींच्या पिकाकडं अजिबात पळू नका, ती पिकं निवडा जी पिकं तुम्हाला खूप सहजी सहज मिळून जात आहे. म्हणजे आता रोप झालं तर तुम्ही नर्सरीमध्ये जाऊन एकदा चौकशी करा, वेगवेगळ्या भागात तुम्ही फिरता तर वेगवेगळ्या भागात तुम्ही जर 5-5 मिनटं एका एका नर्सरीला दिले तर तुम्हाला एक अंदाज येऊन जातो की कोणत्या पिकाला तेजी दिसते, कोणत्या पिकाला मंदी आहे. ज्या पिकांची रोपं पडू नयेत नर्सरीमध्ये, विक्री होत नाही आहे, अशी रोपं लावा, कारण तेच पिकं तुम्हाला तेजीमध्ये घेऊन जाणार आहेत. ती पिकं नाही जी पिकाचं सीडच तुम्हाला मिळत नाही आहे. म्हणजे कुठंतरी आपल्याला निर्णय बदलायचा आहे, डिसिजन बदलायचा आहे, प्रॅक्टिकल आपल्याला थोडंसं त्याच्यावर विचार करायचा आहे आणि प्रॅक्टिकल विचार करूनच मग आपल्याला ते नियोजन करायचं आहे. आता मी जे नियोजन केलं आहे हे 6 ते 7 महिन्यासाठी फुल टू पिकं म्हणजे एका वेळेस 3-3 पिकं घेता येईल एवढं नियोजन माझं मी केलेलं आहे. आणि म्हणून तुम्हालासुद्धा त्याच पद्धतीनं नियोजन करावं लागणार आहे. म्हणजे रासायनिक खत थोडेच वापरलेत, परंतु त्याच्यासाठी जे ऑर्गॅनिक मॅन्युअर आहे हे जास्त वापरलं आहे, कारण मला पिकं जास्त कालावधीसाठी घ्यायची. रासायनिकमध्ये मी नंतरही वापरू शकतो, पाण्यामध्ये मिक्स करून किंवा भिजू घालून नंतर वापरताही येतं, त्याच्यामध्ये प्रॉब्लेम येत नाही. परंतु जर तुम्हाला लांब जायचं असेल किंवा चांगली पिकं घ्यायची असेल तर नियोजन तुम्हाला स्ट्रॉंग ठेवावं लागेल आणि पिकाचं बॉन्डिंग जे आहे तर अशा पद्धतीनं करावे लागेल की एका पिकामुळं दुसऱ्या पिकाला त्रास व्हायला नको, एका पिकामुळं दुसऱ्या पिकाला तोटा व्हायला नको. आणि पिकं जी आहेत ही टर्म वाईज असावी, म्हणजे 1 महिना, 2 महिने, 3 महिने अशा पद्धतीनं जर असेल तर कोणत्याही पिकाला त्रास होणार नाही. म्हणजे पहिलं पीक निघून जातं त्यावेळेस दुसरं पीक जे आहे हे सेटिंगमध्ये होतं किंवा तयारीला लागतं, दुसरं पीक ज्यावेळेस निघून जातं त्यावेळेस तिसरं पीक जे आहे हे फ्रुटिंगला लागतं. अशा पद्धतीनं जर तुम्ही एक नियोजन केलं तर तुम्हाला एका प्लॉटमध्ये तुम्ही 3 पिकं एकामागं एक नाही एक सोबत घेऊ शकता. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कळवा. धन्यवाद.